आपल्या अकोला पुण्यनगरीमध्ये यासीन सय्यद या नराधमाने आपल्या कॉलेजमध्ये, आज आपण कॉलेजमध्ये आपली बहीण असो, आपले जे काही असेल नाही का, यांना आपण कशासाठी पाठवतो कॉलेजमध्ये? एक शिक्षकाच्या भरोश्यावरती पाठवतो आपण. कशासाठी? की आपली बहीण, आपली मुलगी सेफ आहे. आणि आज जर रक्षकच भक्षक झाला तर आपण कुणाच्या भरोश्यावर पाठवायचं? आज या नराधमाने या कॉलेजमध्ये बावीस वर्षाच्या मुलीला, त्याचं वय पंचावन्न वर्ष आणि बावीस वर्षाच्या मुलीला त्यांनी व्हॉट्सअप एव्हिडन्स आणि ते पी आय साहेबांना देण्यात आलेले आहे. काय हा जो प्रकार झाला त्याच्यावरती एकदम कडेकोर, न कोणत्याही प्रकारची हलगर्जी न करता याच्यावरती ऍक्शन घ्यावे आणि त्याला पूर्णपणे याच्यानंतर भविष्यात कधीही सर्व्हिसमध्ये त्याला जॉईन करून घेऊ नये, त्याचं बंडतर्फे करण्यात यावे. आणि भविष्यामध्ये असा कुठलाही प्रकार कोणी केला तर त्याला आमची हिंदुत्ववादी संघटना सुट्टी देणार नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा केला जाणार नाही. याची जय श्रीराम, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो शिवसेना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर
जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. तमाम हिंदू बांधवांनो, आज जो निंदनीय प्रकार झाला हा गेले अनेक दिवसापासून चालू होता. त्याच्या ज्या व्हॉट्सअप चॅटिंग असेल, अनेक प्रकारच्या मुली नासवण्याचा कार्यक्रम असेल, अनेक जणांचे प्रपंच उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम असेल, हा सय्यद नावाचा नराधम हा अकोला कॉलेज वरती आहे आणि याला जोपर्यंत सस्पेंड केलं जात नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही. कायदेशीररित्या जोपर्यंत पोलीस स्टेशन हे अकोला पोलीस स्टेशन जोपर्यंत चांगल्या पद्धतीचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. बंधूंनो, आपल्या अन्यायाच्या परिसीमा झाल्या. अरे कोण मुस्लिम कलेक्टर आला, या ठिकाणचं कब्रस्तान देऊन गेला. धामणगाव आवारीला या ठिकाणच्या मुसलमानांना सतरा एकरचं कब्रस्तान दिलेलं असताना ऐन मोक्याची जागा दिली, ती सुद्धा आपल्याला मिळवायची आहे. आणि त्या ठिकाणचं कब्रस्तान या ठिकाणी हटवायचं. हटवायचं का नाही? कब्रस्तान हटवायचं ना का नाही? आणि त्यामुळं आणखीन काही माहिती तुम्हाला सांगतो. आता जरी सरकार बदललेलं आहे, वक्फ बोर्ड नावाची एक अवलाद मुसलमानांनी पैदा केली. कोणाच्याही नावावरचे उतारे काढायचे आणि त्या ठिकाणी त्यांनी आपला हक्क सांगायचा. अशा चौतीस प्रॉपर्टी यांनी हस्तगत केल्यात आणि त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचा निषेध केला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. वेळोवेळी आपल्याला आंदोलनाला उभं राहावं लागेल. निव्वळ घरात बसून आपल्या पुरी बाळी वाचणार नाही, आपल्या जमिनी वाचणार नाही. आणि त्यामुळं आपण हे सगळं आपल्या एकीच्या आंदोलनाला करावं अशा आशयाची विनंती करतो. आणि याला जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन आपल्याला विसर्जित करायचं नाही, हेच या निमित्तानं सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
आज जी गोष्ट झालेली आहे तिचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, परंतु हिंदू बांधवांवर, आमच्या कोणत्याही लेकी बाळींवर असल्या प्रकारचे जर घाणेरडे प्रकार होणार असेल तर आम्ही राजकारण बाजूला ठेवू. आम्हाला पहिला आमचा धर्म प्यारा आहे, मग बाकीचा प्यारा आहे. मी या निमित्ताने या निमित्ताने जी कोणी घटना ही केलेली आहे, गोष्ट केलेली आहे, त्यांना सांगतो, आता तरी आम्ही शांततेत घेतलंय. इथून पुढे जर आमच्या हिंदू मुलींवर कोणत्याही प्रकारचे अत्याचार झाले तर याच चौकात आपण जाळून टाकू, ही गोष्ट लक्षात असू द्या. तो जो कोणी मास्तर असेल त्याचं मला नाव माहित नाही, गाव माहित नाही, परंतु त्याला अगस्त्य एज्युकेशन सोसायटीने त्याला निलंबित करावं ही सर्व हिंदू बांधवांच्या वतीने मी मागणी करतो आणि थांबतो.
हिंदूंना या सगळ्या मुस्लिम समाजानं गृहीत धरलेलं आहे. प्रत्येक वेळेस आपण या मुस्लिम समाजाला मदत करत आलेलो आहे. यांचे धंदे असतील, यांचे छोटे छोटे व्यवसाय असेल, याला आपण पहिल्यांदा सपोर्ट केलेला आहे. आज एवढी निंदनीय घटना घडली, हे काही मुसलमान आपल्या बरोबर नाहीये. लक्षात ठेवा सर्व हिंदू बांधवांनी, प्रत्येक वेळेस त्यांच्यासाठी धावून जायचं नाही. आता शांत बसतो म्हणजे गांडोची अवलाद नाही या मुसलमानांनी समजावा. आम्ही शांत बसतो, तुम्हाला मदत करतो. पण आज जे या या मुस्लिम शिक्षकाने हे केले, ते कृत्य केलेले, याचा एकाही मुस्लिमांनी निषेध केला नाही, एकाही मोर्चामध्ये आलेला आहे. आम्ही कोणत्या धर्मावर, कोणत्या जातीवर इथं आलेलो नाही, तर आमच्या एका हिंदूवर, एका पुरीवर एका शिक्षकाने अन्याय केलेला आहे म्हणून आम्ही या रस्त्यावर आलोय. या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस आपण फक्त निषेध करतो, निघून जातो आणि काही जण आपल्यामध्ये यायला घाबरतात. वेळ गेलेली नाहीये, सगळ्यांनी एकत्र व्हा आणि यांना यांच्या गांडीवर लाथ मारल्याशिवाय तुम्हाला सांगतो शांत बसणार नाही आपल्याला. त्यांना ठेवा. इथून पुढे आज एक घटना आज उघड झाली. एक शिक्षक ज्या ठिकाणी ज्ञान देण्याचं ज्ञान देण्याचं काम करतो, तो शिक्षक आपल्या हिंदू मुलींना अशा वारंवार काही मुली आहेत त्यांना संभोगलंय त्यानं, त्यांच्या इज्जती काढल्या, त्याचे आज दोनशे पानाचं चॅटिंग या ठिकाणी उघड झालेलं आहे. त्याच्यामध्ये वंदनीय पितळ साहेबांवर सुद्धा तो बोललेला आहे. ज्या शिक्षक ज्या पितळ साहेबांच्या संस्थेवर तो रोजीरोटी खातो त्या संस्थेवरती सुद्धा त्यांनी पितळ साहेबांवर आज त्यांनी खालच्या पातळीवर हे केलेलं आहे. पण जिथं कमवतो तिथं तो वरतंगडी करतोय. वेळ गेलेला नाही मित्रांनो, जोपर्यंत हा शिक्षक सस्पेंड होत नाही आणि याला जेल होत नाही तोपर्यंत आपली एकही पोर कॉलेजमध्ये जाणार नाही, एवढंच सांगतो आणि सगळ्यांना विनंती करतो, जेवढं शक्य होईल तेवढं सामील व्हा आणि याचा विरोध करा. जय श्रीराम.
हे सर्वांना कळावं म्हणून एक थोडक्यात माहिती देतो. यासीन सय्यद सर म्हणून प्राध्यापक आहे सिनियर कॉलेजला. प्राध्यापक शिक्षक शिक्षक तीन चार महिने त्या मुलीचं लग्न, तीन चार महिन्यापूर्वी त्या मुलीचं लग्न झालेलं होतं. त्या मुलीचं आणि त्या सरांचं अफेअर होतं. गेल्या चार वर्षापासून त्यांचं अफेअर होतं. त्या मुलीच्या नवऱ्यानी पंधरा वीस पंधरा दिवसांपूर्वी ही सगळी चॅटिंग तिची बाहेर काढली. ही सगळी चॅटिंग बाहेर काढली. ज्या वेळेस हे प्रकरण हिंदू संघटनांना आणि सर्व हिंदू समाजाला जेव्हा समजलं, इलेक्शन असल्यामुळे आपण कोणाला काही बोललो नव्हतो, पण या सरांनी त्याच्यानंतर सुद्धा त्या मुली मुलीवर प्रेशर आणून, तिच्या घरच्यांवर प्रेशर आणून या मुलाच्या विरोधामध्ये त्यांनी तक्रार देण्याचा प्रयत्न केला किंवा तू त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल कर, हुंड्याचा गुन्हा दाखल कर म्हणून अनेक प्रेशर त्या मुलावर आले. तो मुलगा अक्षरशः आत्महत्या करण्यासाठी चालला होता. आपण त्याला वाचवलं, आपण त्याच्यापर्यंत गेलो, आपण सांगितलं थांब, आम्ही सगळा हिंदू समाज तुझ्या पाठीमागे उभा राहतो, तुला न्याय देण्याचं काम आम्ही करू, तू तुझ्या केसांना सुद्धा धक्का लागण्याची जबाबदारी आमची. त्याच्यामुळं या प्राध्यापकाला सस्पेंड केल्याशिवाय हे आंदोलन मागे होणार नाही याची सर्वांनी.
akole तालुक्यामध्ये जो काही प्रकार घडला, आज ग्रामीण भागामधून आपल्या लेकीबाईंना आपण शिक्षण घेण्यासाठी या नावाजलेल्या आपल्या संस्थेवरती पाठवतो आणि त्या संस्थेवरती एका शिक्षकाने आपल्या लेकीबाईची तिचा छेड काढावी, तिच्याशी अनैतिक संबंध ठेवावे, तिच्याशी व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून चॅटिंग करावी, असा दुर्दैवी असा दुर्दैवी प्रकार असा दुर्दैवी प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. सरकार कुणाचं आहे काय याच्याशी घेणं देणं नाहीये. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी याच्याशी आपल्याला काही गरज नाहीये. ती पाहिजे त्यांना या ठिकाणी त्यांचं वाटोळं केलं पाहिजे. मग तो शिक्षक कुणी असू. आज akole एज्युकेशन प्रशासनाला माझी विनंती आहे, आज पी आय साहेब या ठिकाणी आहेत, या निमित्ताने माझी त्यांनाही विनंती आहे, सर्व पालकांना विनंती आहे, आपल्या मुलांना उद्याचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर आज हे असे विकृत बुद्धीचे जे शिक्षक आहेत यांना वेळीच ठेचलं पाहिजे.
आपण जो निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत तो निषेध तर आपण करूयात, पण यापूर्वी सुद्धा या लांडगावकरांनी अनेक मुलींना पेपरच्या नावाखाली आजचा पेपर उद्या दे या नावाखाली भोगलेलं आहे. अशा या अवलादीला आज आपण सस्पेंड केल्याशिवाय या ठिकाणून आपलं आंदोलन संपवणार नाहीये. असे अनेक किस्से या तालुक्यामध्ये झालेले आहेत. प्रबोधनाची गरज गरज आहे मित्रांनो. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपण प्रबोधन केलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या माता भगिनीला सांगितलं पाहिजे. आज संगमनेर सारख्या शहरांमध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. आज त्या ठिकाणी संगमनेरमध्ये सुद्धा बाळासाहेबांचा कार्यक्रम झालेला आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादाचं सरकार निर्माण झालेलं आहे. तेव्हा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. परंतु या लोकांची जी मुजोरी आता सध्या चालू आहे महाराष्ट्रात नाही तर देशभर, जसं मोदीचं सरकार, मोदीची सीट कमी झाली तशी या लोकांची मुजोरी वाढली आणि यांची दादागिरी नको नको त्या ठिकाणी यांनी दंगली घडवलेले आहेत. तेव्हा अकोलेकरांनो, अकोल्यातील हिंदू जनतेनं एकमत करून एकत्र यायला पाहिजे आणि या लोकांचा, या अशा प्रवृत्तीचा आपण निषेध केला पाहिजे, यांचा बिमोड केला पाहिजे. एवढं बोलतो.
मागतो की तुम्ही आले, तुम्हाला वरती हॉलमध्ये आम्हाला बसवता आलं नाही. विद्यापीठाच्या पेपर चालू असल्यामुळं, परीक्षा चालू असल्यामुळं तुम्ही आपण गेटच्या बाहेर थांबलेलो आहे. मर्दून तुम्ही जे आता आले, मी आता सकाळी इथं जेव्हा कॉलेजवर येत होतो तेव्हा हा प्रकार बघितला आणि मला तो अर्धवट समजला, बरोबर. ह्या प्रकरणाची पूर्ण इत्थंभूत माहिती ही आम्हाला प्रशासनाला, जे आम्ही जे संस्था चालक आहेत, आम्हाला याची अद्यापही त्याची माहिती नाही. कोणाचा व्यक्तिगत तसा अर्ज नाही. आपण आलात, आम्ही तुमच्या भावना समजू शकतो, परंतु तुम्ही काहीतरी आम्हाला निवेदन, लेखी दोन शब्द, आम्हाला नेमका पुरावा का काय न झाले काय नाही याची माहिती असल्याशिवाय, जर
दोन मिनिटं त्यांचं ऐका, आपण बोलू, त्यांचं बोलू द्या.
माहिती असल्याशिवाय हा, माहिती असल्याशिवाय जे काय असेल ते मागणे आम्ही त्याची तात्काळ चौकशी करू, कमिटी बोलू आणि याच्यात जर शंभर टक्के तथ्य असलं तर तुम्ही म्हणण्याप्रमाणे आम्ही तशी कारवाई करू. पण आम्हाला लिगली लिगली पुढे अडचणी यायला नको आणि आम्हाला काहीतरी त्याचा प्रूफ असल्याशिवाय आम्हाला कुठलीही कारवाई करता येणार नाही. तुमच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत, परंतु आम्हाला जे जे डॉक्युमेंट्स लागतील सीताराम पाटील, आम्हाला जे जे डॉक्युमेंट्स किंवा तुमचे अर्ज, तक्रारी अर्ज, ज्याच्यावर अन्याय झाला त्यांचा अर्ज हे असल्याशिवाय आम्हाला तो
ते झालेत मॅनेज ते आता आमच्याकडे भरपूर राहिले,
काय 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 ऐका
ऐक ऐका ऐका
पुरावे सगळे आमच्या एवढ्या.
ऐका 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 दत्ता बोल बोल ना.
हा नाही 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 ते झाले, ते समोरचं कुटुंब झाले मॅनेज, ते काही ते फिर्याद द्यायला तयार नाहीये. ते तिथं आता आमच्यावरती हे करून राहिले,
ती मुलगी आता उद्या त्याच्यासोबत लग्न करेल अशी परिस्थिती.
त्या मुलीची त्या मुलीची जवळजवळ साडेचारशे ते पाचशे पानांची चॅटिंगचा बंच आमच्याकडे आहे.
आम्ही त्याचे रिपोर्ट आणलेले
अश्लील अशी प्रकारची चॅटिंग त्याच्यामध्ये त्या मुलींनी आणि त्या यासीन सय्यद सर या सरांनी केलेली आहे.
ते तुम्हाला सादर करतो.
याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहे.
आमचं काय म्हणणं आहे?
सदर शिक सय्यद नावाचे जे शिक्षक आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. त्यांच्यावर आपण योग्य ते प्रतिबंधक कारवाई करत आहोत. परत आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत करत आहोत आणि त्यांना आपण ताब्यात घेतलं आहे. तरी सर्व साम- सर्व जनतेने संयमाने बाळगावे. प्रशासन कोणा कोणालाही पाठीशी घालणार नाही. आम्ही योग्य तीच कारवाई करू आणि कोणावर अन्याय होऊ देणार नाही.
साहेब, माजी मंत्री पिचड साहेब यांच्यावरतीही तो शिक्षक अश्लील भाषेत त्यांनी चॅटिंग केलेला आहे. त्यानंतर कॉलेज प्रशासन अद्यापही त्यांना निलंबन करण्यास टाळाटाळ करत आहे. तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा केली का? त्यांच्याशी काही या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
सदर अगस्ती शाळेचे संचालक श्री शेळके सर यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही त्यांना सर्व रिपोर्ट देणार आहोत आणि सर्व सदरची शाळा ही संबंधित शिक्षकावर योग्य ती कारवाई करणार आहे.
साहेब, akole तालुक्यामध्ये कधी हिंदू मुस्लिम हा प्रकार कधी घडलेला नाही आणि याचा कधीही त्या गोष्टीत रूपांतर होऊ नये म्हणून तत्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. तर लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई होईल.
त्यानुसार आम्ही असं काही प्रकार घडू नये, गावामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने त्या सदर शिक्षकाला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सैन्य संयमाने राहावे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्व अकोलेवासी यांनी काळजी घ्यायची. सदर मुलीने एफ आय आर दिला, आम्ही तिचा एफ आय आर दाखल करून घेत आहोत.
सय्यद नावाच्या हिजड्याचं करायचं काय? सय्यद नावाच्या लांडुकण्याचं करायचं काय? सय्यद नावाच्या हिजड्याचं करायचं काय?
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.